अंबड पोलीस ठाणेकडील गुन्हे शोध पथकाचे अंमलदार पोलीस शिपाई शिंदे यांना गोपनीय बातमीदारामार्फत खात्रीशीर माहिती मिळाली की दोन इसम हे सोनवणे चाळ, गणेश चौक, सिडको, नाशिक या ठिकाणी एक लाल रंगाची टी व्ही एस कंपनीची मोटरसायकलवर बसलेले असून त्यांच्याजवळ चोरीचे मोबाईल फोन आहे. त्यांनी ते विक्री करण्यासाठी आणलेले आहेत. गुन्हे शोध पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक नाईट शेख, पोलीस शिपाई शिंदे, पोलीस हवालदार गायकवाड, पोलीस शिपाई राऊत, पोलीस शिपाई जाधव, भोये, निकम, पाटील अशांनी सापळा रचून इसम नामे योगेश शांताराम गायकवाड, वय वर्षे एकोणावीस, राहणार महालक्ष्मी मंगल कार्यालयाजवळ, महाकाली चौक, सिडको, नाशिक व अक्षय कुमार समाधान पगार, वय वर्ष वीस, राहणार नंदू कुमावत यांच्या मालकीच्या घरात भाडेतत्वावर महालक्ष्मी मंगल कार्यालयाजवळ, महालक्ष्मी चौक, सिडको, नाशिक यांना पकडून विश्वासात घेऊन बुद्धिकौशल्याचा वापर करून विचारपूस केली असता अंबड पोलीस ठाणेकडील गुन्हा रजिस्टर नंबर चोपन्न ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे ब्याण्णव चौतीस प्रमाणे दिनांक पंचवीस एक दोन हजार चोवीस रोजी दाखल गुन्ह्यामध्ये जबरी चोरी केलेले मोबाईल फोन असल्याची खात्री झाली. तसेच त्यांच्याकडून एकूण एक लाख पस्तीस हजार रुपये किमतीचे सात मोबाईल फोन व एक मोटरसायकल जप्त करण्यात आली आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त नाशिक संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, परिमंडल दोन, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, अंबड विभाग, तसेच अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर व पोलीस निरीक्षक अजय नजन यांच्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे गुन्हे शोध पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक नाईक शेख सह कर्मचारी यांनी ही कामगिरी बजावली आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक किरण शेवाळे हे करीत आहे.
माननीय पोलीस आयुक्त संदीपजी कर्णिक सर यांनी जबरी चोरी गुन्हे करणारे जे आरोपी आहेत त्यांच्यावर त्यांचा शोध घेऊन आणि गुन्हे उघडकीस करण्याबाबत आम्हाला आदेशित केलेले होते. त्यानुसार आज रोजी अंबड पोलीस स्टेशन हद्दीत एक मोबाईल स्नॅचिंगचा प्रकार झाला होता. सदर मोबाईल स्नॅचिंगचे जे आरोपी आहेत ते सोनवणे चाळ, गणेश चौक या ठिकाणी आले असल्याबाबत आम्हाला आमचे अंमलदार अ, समाधान शिंदे यांना गोपनीय माहिती मिळाली. त्यांच्या माहितीच्या आधारावर आम्ही सापळा रचला आणि सोनवणे चाळ या ठिकाणी जाऊन अ, आरो दोन संशयित इसम नामे योगेश शांताराम गायकवाड आणि अक्षय समाधान पगार या दोघांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून एकूण सात मोबाईल आणि एक मोटरसायकल अ, जप्त करण्यात आलेली आहे. एकूण एक लाख पस्तीस हजार रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे आणि अंबड पोलीस स्टेशनकडील सी आर नंबर चोपन्न ऑब्लिक दोन हजार वीस हा उघडकीस आणण्यात आले आहे.
Lokshastra News साठी बंटी आढाव, नाशिक.